बाळा व्यवस्थित करा.
होय.
युट्यूब युट्यूब टाकणार ते.
होय.
कुठे गेलो रे?
बघा इकडे.
त्या झाडाच्या बुडक्याला आहे.
ह्या साईड ह्या साईडनं बघा, ह्या साईडनं बघा.
तर कुठे गेला कॅमेरामॅन?
इकडे बघा, इकडे इकडे पटकन.
ये बा इकडे. तर नमस्कार मित्रांनो, Sarpmitra Vijay Suryawanshi YouTube channel सर्वांचं स्वागत आहे बघा. आज आपण बघा लक्ष्मीच्या माळावरती आलेलो आहे बघा. तर बघा की एका झाडाच्या कुंडीच्या बाजूलाच हा स्ट्रिपड किलबॅक स्नेक म्हणजेच नानेटी या जातीचा साप त्या ठिकाणी बसलेला होता बघा मित्रांनो. तर आपल्याला पल्लवी कांबळे यांनी कॉल केला बघा, त्यांचा मनापासून धन्यवाद, कारण त्यांनी या मुख्य प्राण्याला न मारता वाचवण्यामध्ये सहकार्य केलेलं आहे, त्यांचं मनापासून धन्यवाद. तर बघा मित्रांनो की हा जो साप आहे तो पूर्णपणे बिनविषारी आहे, परंतु बघा की मागील दोन महिन्यापूर्वी एक मुंबईमध्ये एका सर्पमित्राला हा साप चावल्यानंतर थोडंसं बघा की त्याला अस्वस्थ वाटू लागल्यानंतर तो दवाखान्यात गेला होता. त्यानंतर त्याच्या शरीरामध्ये विष थोडंसं आढळून आलं, लक्षात घ्या. परंतु झालं कसं की हा साप पूर्णपणे बिनविषारी आहे. संशोधनातनं पुन्हा थोडंसं एक गोष्ट समोर आली की याच्या लाळेमध्ये विष असतं असं एक समोर आलेलं आहे. त्यामुळे आपण काय केलं, याला सेफ्टीसाठी ग्लोव्ज घातलं. नंतर हा साप याच्या अगोदर आपण काय करत होतो, डायरेक्ट ओपन हाताला पकडत होतो, परंतु की ही गोष्ट समोर आल्यामुळं आपण पण थोडीशी जास्त काळजी घेतली पाहिजे बघा. तर नानेटी सापाच्या लाळेमध्ये विष असतो, तो साप विषारी नाही, हे लक्षात घ्या. परंतु त्या एका घटनेमुळं थोडीशी आपल्याला जास्त काळजी घेतली पाहिजे, लक्षात घ्या. बघा दोन ते अडीच फुटापर्यंत वाढणारा हा बिनविषारी सर्प आहे. बघा त्याचं डोकं कसं आहे बघा, ह्याला ओळखायचं सगळ्यात सोपं बघा कसं आहे की तोंडाच्या खालच्या बाजूला थोडंसं पिवळसर असतं बघा, बघू शकताय. आणि अर्ध्यापर्यंत तस्कर सापाप्रमाणेच डिझाईन आहे बघा. आता याला बघितलं तर लोकांना, जे नवीन लोक आहेत त्यांना तस्कर साप वाटणार, परंतु हा तस्कर नव्हे. आणि बघा की संपूर्ण शरीरभर डिझाईन कशी आहे बघा. आणि त्याचबरोबर दोन रेषा बघा, मानेपासून संपूर्ण शेपटापर्यंत दोन रेषा आपल्याला पा पिवळट रंगाच्या दिसत आहेत बघा. इंग्रजी नाव स्ट्रिपड किलबॅक स्नेक, मराठीमध्ये नानेटी या नावाने याला ओळखलं जातं. बघू शकताय पूर्णपणे बिनविषारी आहे, परंतु एका घटनेमुळे आपण त्याला लाळेमध्ये विष आढळून आलेला आहे असं समोर आलेलं आहे थोडंसं, त्याच्यावरती अजून संशोधन चालू आहे. तर बघा अत्यंत शांत स्वभाव साप असतो, सहसा चावत नाही. आपल्याकडून पकडताना जर काय चूक झाली तर तो चावू शकतो.
बघा, आजूबाजूला जर झाडाच्या कुंड्या वगैरे असतील तर स्वच्छता वगैरे करताना जास्त काळजी घ्या, कारण हा साप बिनविषारी आहे, परंतु दुसरा एखादा जर असता याच्या जागी तर हात वगैरे घालताना त्याला स्पर्श झाला तर तो घाबरून चावू शकतो आणि जीवाला धोका होऊ शकतो. त्यामुळे थोडीशी जास्त काळजी घ्या. आजूबाजूचा परिसर स्वच्छ ठेवा, घराला खेटून झाडं लावू नका. आणि बघा की जर भेगा फटी असतील तर त्या मुजवून घ्या, कारण कसं असतं की सापांना आपण आमंत्रण देत असतो थोडक्यात. कारण कसं आहे की आपण अडचण वगैरे ठेवली जास्त तर सापांना लपाय जागा जाते की साप येणारच. त्यामुळे आपण काय काळजी घ्यायची आहे की स्वच्छता ठेवायची, आजूबाजूला पसारा जास्त ठेवायचा नाही, तेवढी दक्षता आपल्याला घ्यावी लागेल बघा मित्रांनो.
त्या चुली पैसे. त्याच्यात.
तर आपण त्याला बरणीमध्ये पॅक करून सुरक्षित ठिकाणी, पाण्याच्याच ठिकाणी आपण सोडून देणार आहे. तर बघा मित्रांनो, माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या Sarpmitra Vijay Suryawanshi यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बाजू बेल आयकॉन बटन दाबून ऑल ऑप्शन क्लिक करायला विसरू नका. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र मित्रांनो. तर बघा मित्रांनो, आपण त्याला एका बरणीमध्ये कशा पद्धतीनं पॅक करतोय बघा. त्याला आता आपण सोडलेलं आहे, तर तो बाहेर येण्याचा प्रयत्न करतोय. तर आपण त्याला एक बरणीमध्ये पॅक केलेलं आहे, त्याला थोड्याच वेळात निसर्गात सोडून देण्याचं काम करूया. चला बघा मित्रांनो, थोड्याच वेळापूर्वी आपण स्ट्रिपड किलबॅक स्नेक म्हणजेच नानेटी जातीचा जो साप होता तर त्याला आता आपण सुरक्षितपणे निसर्गाच्या सानिध्यामध्ये सोडलेला आहे आणि खूपच चपळतेने तो निसर्गाच्या सानिध्यामध्ये निघून गेलेला आहे.